Hello friends, welcome back to my channel Korde family vlog. तर बघा, आम्ही इथे LNCTच्या बाजूला येऊन उभं राहिलेलो होतो ॲटोची वाट बघत आणि इथून आम्हाला जायचं होतं बस स्टॉप. बस पकडून आम्हाला इथून उज्जैन निघायचं होतं. आणि बघा, वाटेतच स्नो झोपून गेली. आम्ही नाश्ता वगैरे केला आणि बसमध्ये निघालो. बघा, इथे उज्जैनला आम्ही पोहोचलो होतो. ॲटोमध्ये बसलो आणि निघालो. मग आम्हाला खूप भूक लागलेली होती आणि मला सकाळी सकाळी काही खावंसं वाटत नव्हतं.
कुठे आली आहे बेटा तू?
तर आम्ही इथे डोसा खायला आलेलो होतो.
डोसा खायला आली आणि दर्शन कोणाचं घ्यायला आली? उज्जैन. कुठे आली तू? गुड.
छान असं आम्ही सगळ्यांनी तिलक वगैरे लावून घेतला तिघांनीही. स्नोसाठी तर हे फर्स्ट टाईम होतं. तर सगळ्यात आधी स्नोच्या पप्पांनी लावून घेतलं. खूप छान असं वाटते, भक्तिमय वाटते जेव्हा आपण असं काही कुठे गेल्यानंतर लावतो करतो तेव्हा. म्हणून म्हटलं चला आपणही लावून घ्यावं. तर इथे स्नोचे पप्पा लावत होते आणि स्नोच्या पप्पांचं झाल्यानंतर इथे स्नो पण लावणार होती. आणि इथे बघा, स्नोला ते तिलक लावत होते, चंदन लावत होते, तर तिच्या कपाळावर आठा किती येत होत्या आणि तिला असं वाटत होतं हे काय लावत आहे, पण शांततेत चुपचाप तिने लावून घेतलं. त्यानंतर मीही थोडंसं लावलं, मला काही जास्त पाहिजे नव्हतं. मग आम्ही इथून निघालो दर्शनाच्या वाटेवर.
नवीन नवीन काम है जी बाबा. फिरायला चाललो आपण आता, दर्शन करणार आहे आपण, महाकालचे दर्शन करणार आहे आपण आता महाकालचे. ते ते तू काल जे माझ्या डोक्यावर लावत होती ना दादा, ते आहे.
आणि इथे आम्ही मंदिराजवळ पोहोचलेलो होतो, पण इथे संडे असल्यामुळे भरपूर गर्दी होती. पण खूप मोठा परिसर असल्यामुळे इथे गर्दीचं काही समजत नव्हतं आणि इथूनच VIP दर्शनही होतं. तर आम्ही बघा बिना पैशाच्या दर्शनासाठी निघालेलो होतो आणि क्विक असं पटकन असं दर्शन झालं. आणि फक्त आम्हाला लास्ट म्हणजे जिथे दर्शन घ्यायचं असतं तिथेच खूप गर्दी मिळाली. तर बघा, इथून तर सलग आम्ही पट्ट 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 निघालो जायसाठी. आणि इथे बघा, आम्ही पटकनच असं दर्शनासाठी रांगेतही लागलो.
आणि इथे फायनली आमचं दर्शन होणार होतं, पण मेन गोष्ट आम्हाला हेच लक्षात येत नव्हती. इथचं दर्शन झाल्यानंतर आम्हाला हेच लक्षात येत नव्हतं की नेमकं ते मंदिर जे आहे ते कुठे आहे. तर जिथे आपले फोटोज दिसतात, मग इथे एक सेक्युरिटी गार्ड होते, जे त्यांच्यासोबत आम्ही भेटलो, बोललो आणि थोडासा परिचय झाला.
बस मम्मीच्या मागं मागं आपण
त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला VIP याच्यामधून आम्हाला जाऊ दिलं. तिथे संडेला जाण्याची परमिशन फक्त VIP pass काढून, म्हणजे पैसे वगैरे देऊनच तिथे आतमध्ये जाता येते. त्यांनी आम्हाला आतमध्ये पाठवलं. त्यानंतर आम्ही इथे दर्शन वगैरे घेतलं आणि छान असे फोटोज क्लिक केले. आणि मला बनवायची होती रील, त्याच्यामुळे मी इथे थोडंसं शूट करून घेतलं. आणि बघा, स्नो इथे किती छान असं एन्जॉय करत होती, छान अशी खेळत होती.
चिरकुट बघा, चिरकुट.
आणि इथे आम्ही सगळं आवार वगैरे सगळं इथले मंदिरं वगैरे छोटे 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 सगळे मंदिरं होते, आम्ही ते सगळे बघितले. आणि मग नंतर आम्हाला लवकरच निघायचंही होतं, कारण यावेळेस आम्ही पक्क्यात पक्कं ठरवलं होतं कालभैरव, कालिका माता असे काही जे मंदिरं आहेत ते आम्हाला फिरायचे होते, बघायचे होते. त्यामुळे आम्ही यावेळेस ठरवलंच होतं की आम्हाला लवकर दर्शन आटपून तिकडे पण निघायचं आहे. आणि स्नोला इथे खारुताई खूप दिसत होती, त्याच्यामुळे स्नो बघा तिला पकडायच्याच मागे लागलेली होती. आणि आम्ही तसंच आमचं सगळं आवरून लास्टमध्ये इथेच आलो आणि स्नोच्या पप्पांची इथे वाट बघत होतो, ते यायचे होते. आणि मग इथे ऑटोमधून आम्ही निघालो बाकीच्या 5 देवांचं दर्शन घ्यायसाठी.
काय झालं स्नो? काय झालं? का म्हणते?
हे श्रीकृष्णांचं गुरुकुल आहे. हे ते मंदिर आहे. इथे खूप काही लिहिलेलं आहे श्रीकृष्णांविषयी आणि असे चित्रांमध्येही दाखवलं गेलेलं आहे.
यज्ञप्रसादन, यज्ञप्रधान, अग्निप्रधान, पुराण, तर्ककल्प, निवृत्त.
आणि इथेच मग असे छोटे छोटे जे मंदिरं होते तिथेही आम्ही गेलो, तिथेही आम्ही बघितलं काय आहे काय नाही म्हणून. आणि तिथल्याही मंदिरांचं छान असं दर्शन वगैरे घेतलं. आणि मग बघा इथे असं छान पाणी वगैरे होतं. आणि मग आम्ही आणि इथे छान असं पाणी वगैरे होतं. आणि इथे स्नोच्या पप्पांनी मंदिरामध्ये पैसे दान केले काही.
काय ग स्नो?
तर स्नो इथे रडत होती की पैसे, माझे पैसे दिले, माझे पैसे दिले. शेवटी तिलाही तिच्या पप्पांनी पैसे दिले हातामध्ये, तेव्हा कुठे स्नो चूप झाली.
का केलं बेटा? पूर्ण पैसे देऊन दिले. आपल्या घरी पैसे नाही तर मागणं पैसे, पैसे द्या बाबा म्हणा, सांग.
मागते काय? ठीक आहे, चल मागू, चल.
माग.
तिथून मग इथे आम्ही पुन्हा मंगलनाथ मंदिरमध्ये आलेलो होतो. इथे
भगवान नौ ग्रह से मंगल ग्रह का जन्म स्थान है, जन्मभूमि। जिस प्रकार महाराष्ट्र शनि शिंगणापुर में शनि ग्रह विराजमान है, उज्जैन नगरी अवंतिका नगरी महाकाल बाबा शिव जी की नगरी में मंगल ग्रह का यहाँ पे शिव रूप में जन्म हुआ। स्कंद पुराण के अनुसार शिव जी के मस्तक से पसीने की बूंद धरती पे गिरी, धरती माँ के गर्भ में से मंगल महाराज की उत्पत्ति हुई। इस जगह पे आज भी मंगल ग्रह शिव रूप में विराजमान मिलेंगे। अपन ने हर जगह शिव मंदिर में शिव जी की सवारी क्या देखी? नंदी जी की। नंदी की जगह शिव जी के सामने भेड़ की सवारी मिलेगी। भेड़ का कारण मेष वृश्चिक राशि के स्वामी। शनि मंदिर में काली उड़द की दाल, लोहा, तेल चढ़ाते हैं। यहाँ चढ़ाते हैं लाल चीज का दान।
लाल चीज के अंदर चढ़ा बाबा को, इन्हीं का रत्न मूंगा चढ़ेगा। यहाँ पे गेहूं, लाल कपड़ा, नारियल, पुष्प, नाम सरनेम बोल के चढ़ाएगा। नाम बोलोगे तो आपका दान लगेगा, सरनेम बोलोगे अपने माता पिता भाई बहन घर से जो नहीं आए उनका भी पुण्य रहेगा। दान अपने परिवार की, घर की गृह शांति, सुख समृद्धि, सर्व कार्य मंगल के लिए चढ़ाते हैं। मंगल दान चढ़ाने से अपने जीवन में आने वाले किस कष्टों का निवारण होता है, रुका हुआ कार्य मंगल होता है, मंगल कार्य की प्राप्ति, उज्जैन की यात्रा पूर्ण यात्रा मंगल होती है। जो भी कार्य रुका हुआ, जो भी मनोकामना है अपनी मन में बोल के चढ़ाएगा। मनोकामना मन में रखना, आपस में बताना नहीं।
हेही आमचा विचार होता की लांबूनच दर्शन घ्यायचं, पण शेवटी हो हो नाही नाही म्हणत म्हणत आम्ही इथे पुन्हा लाईनमध्ये लागलो. आणि लाईनमध्ये लागल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे किती गर्दी आहे. आणि बघा खरंच इथे मेंढीचं दर्शन असते, म्हणजे दर्शन घ्यायचं असते. त्याच्यानंतर इथे छोटे मोठे हे करून आम्ही पुन्हा कालभैरवसाठी निघालो. त्यानंतर इथे तर इतकी भयानक गर्दी होती, इतकी गर्दी होती की आम्हाला 4-5 तास तर आरामात इथे लागलेच असते. शेवटी आम्ही इथे शेवटी विचार केला की नाही, आपण इथे जायचंच नाही. आणि शेवटी आम्ही बाहेरूनच फोटोज वगैरे क्लिक केले आणि हात जोडले बाहेरूनच. मग त्यानंतर स्नोच्या पप्पांनी आणि स्नोच्या पप्पांनी सांगितलं का आम्ही याच डिपार्टमेंटचे आहोत. तर बघा आम्ही एक्झिस्टवरून एंटर झालो आणि इथे शेवटी आम्हाला दर्शन झालं.
अरे चलो प्रोटोकॉल वाले चलो. कुठे आलो आपण? काल भैरव. गडकालिका मंदिर.
इथेही खूप जास्त गर्दी होती, तुम्ही बघू शकता. पण इथली आरती इतकी मस्त आणि इतकी छान वाटते की इथून निघायची इच्छाच होत नाही. आम्ही इथे आरतीच्या वळावर पोहोचलेलो होतो. आणि इथे जवळपास जवळपासच सगळे मंदिर आहे. कालभैरव, गडकालिका, गणेश मंदिर, हे सगळे जे मंदिर आहे ते सगळे जवळजवळ जवळजवळ मंदिर आहे. आणि असंच करता करता आमचे 5 मंदिरं फिरून झाले.
महाप्रभूजी की.
आणि बिचारी स्नो शेवटी इरिटेट झाली होती फिरून फिरून. आणि इथे बघा मग आम्ही निघालो होतो ॲटोने. ॲटोवाल्याने आम्हाला बस स्टॉप सोडून दिलं. आणि
इथे जर नाही मिळालं तर एक काम करशील ना, इडली आहे, डोसा आहे. डोसा खाते का? का बरं? नाही, इंदोर नाही, उज्जैन आहे, उज्जैन.
हो हो, खाते का डोसा? खाते? काय खाते? मंचुरियनच खाते का? ठीक आहे, बघू इथे मिळेल तर.
मग आम्ही दूर दूरपर्यंत इथे हॉटेल्स बघितले, पण चांगलं जेवणासाठी हॉटेल होतेच नाही. मग आम्ही इथे पुन्हा इडली डोसाचा नाश्ता केला आणि बसमध्ये बसून निघालो उज्जैन जाण्यासाठी. आणि प्लीज चॅनलला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Bye bye.